काहीच आपला दुसरा दिवस गोव्यामध्ये. आता आम्ही सगळ्यांनी फसिनो घेतल्यात आणि आता पेट्रोल संपाची वारी आलेली म्हणून इथं कुठे दुकानावर पेट्रोल टाकत लावलेत गाडीमध्ये.
अरे ते पेट्रोल संपला, म्हणजे पेट्रोल भर.
आणि आता आपण चाललोय फोर्टवर. सरळ फोर्टवर जाऊया, फोर्ट दाखवेन तुम्हाला.
काच खोल, काच खोल, काच खोल.
छोड़ छोड़े अच्छा है पॉकर, हुड में डिवाइन नहीं बोलते मुझे डॉक्टर। और काले कपड़े काली कार, रात के साढ़े चार, पीछे पड़े थानेदार, सफेद कॉलर काले काम, सीधा बैग में हम ना जाने दाम, तू मेरा एक ले लेंगे खान।
आम्ही राईड करत होतो तर मिताच्या साईडशी एक बाईकवाला गेला.
हे गोव्यावाल्या जर चुकून टच केली ना, ओलग बिलग ना, पहिले फीट मारू, नंतर होता त्या होतं बिंदास. पहिले फीट मारू.
Hashtag M H zero four भिवंडीकर्स.
नाद ना भिवंडीकरांचा.
आता या भाई पावत्या भरायला लागता ना या, काय बोलायचा ना असा पण नाही. पन्नास शंभर पन्नास शंभर, अरे काही आहे का नाही
कितना रे पावती? पन्नास.
भाई? मला याच गोव्याचा एक आवडला नाही, बाकी सगळा भारी आहे या. काय यश, बरोबर ना?
बरोबर.
काय जस्ट आपण पोचलो आता अगोडा फोर्टला. आता आतमध्ये एक्सप्लोर करूया.
इथून जावायचं आहे का?
आता दोस्तो मित्रांनो, राहणार गाव के अनबान शान.
हॅलो,
आयो बा, अंबानीचा फोन आला बघ कसा. बोल बोल, काय पुढं बोल बाबा.
थांब एक मिनिट, करते थांब तुला कॉल नंतर.
अंबानीला एक मिनिट थांब, अंबानीला बोलते एक मिनिट थांब.
अरे ती साईड बंद पडली ना भाई. काय माहित मोदीचा आला असेल तो.
मोदी ओ करण शेठ बोल. शोभना पराची वारी
काय माहित मराची बारी येत.
लग्न करायचं, पोरी भेटते का बघा.
भाई. कोण पोरी बिरी असेल तर थांबा, तुम्हाला हँडसम पोरी आहे बघा.
व्हिडिओ टाकू नको, लाईन लागेल पोरीची घरावर.
लाईन लागलीच पाहिजे भाई.
घ्या घ्या मजा घ्या, माझी माझीच मजा घ्या, घ्या तुम्ही मजा.
या वर्षी होईल ना
काय तर लागलंय
तुला र
कुठं
हे बघ इकडे.
कधी?
अरे सॉरी, बायसेप आहे, जाऊ दे भाई, बायसेप.
बाबा बायसेप सुना जिमला जाऊन जाऊन ती बॉडी जोबना काय बनली नाही.
चेहरा बघ ना, चेहरा बघ ना, चेहरा बघ ना, ग्लो कसा आहे बघ ना. हे काय इकडे इकडे बघ, इथं काहीतरी इथं झुमकर. अरे सॉरी, क्युटनेस आहे, जाऊ दे जाऊ दे.
बाबा बघ कसा कुठे. चला चला पटापट चला, टाइमपास नको चला. आपण ज्या आता किल्ल्यावर आले आहो तो एकदम एकदम लेजंडरी किल्ला आहे. कारण की जे पूर्वज होते संदेश पाटील यांचे, कुठे गेले संदेश पाटील या यांचे जे पूर्वज होते त्यांचा जो किल्ला होता. आपण आता किल्ल्याच्या वर आलोय, टॉपवर.
काहीच आता जस्ट आपण इथे आगोडा फोर्टवर आलो होतो, तर इथे पूर्ण एक्सप्लोर केलंय आपण. हाय, ठीक आहे, ठीकठाक आहे, तुम्ही येऊ शकता इथे सुद्धा. चला गाईस, आम्ही आता इथून निघालोय. आता सरळ जाऊया आपण बीचवर. तिकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवणार कसं आहे. आपल्यासोबत आहे मिता शेठ आणि पार्टी आपली पूर्ण गँग येते. चला फटाफट, let's rock guys, let's enjoy Goa. Yes guys, इथे फुल आम्ही एन्जॉय करतोय, फुल मजा, फुल एन्जॉय. आता सध्या तुम्ही एवन जोडी बघताय. थोड्याच येणाऱ्या काळामध्ये जो धुमाकूळ आम्ही घालू, कोण नाही घालू शकत, कधी पण कोणला पण कसा पण. बघा,
मित शेठ पाटील आणि विवेक शेठ पाटील यांचा नाद नाही.
आणि बाजूला संदेश शेठ पाटील पण आहे.
आणि संदेश शेठ पाटील तिसरा हतियार.
तिसरा हतियार
रामबाण रामबाण रामबाण.
तर गाईस, आता आपण आलोय कॅन्डोलम बीचला. जरा इथे आता वाईब्स बघूया कसे येतात, जरा फोटोशूट करूया.
माहोल एकदम बेबी आहे, बेबी.
माहोल तर एकदम कडक आहे, तुम्हाला दाखवतो आता मी.
काय बाबा मजा चला खबर
मीत शेठ बोलतो किती मजा आहे लाटांवर, पण जर लाटां गेला तर डायरेक्ट पाण्यात गेला.
काही नाही भाई, कुठून पण निघू शकतो. चॅम्पियन ऑफ बोले ना आपण.
बघा किती सुंदर व्ह्यू आहे, काय वाईब्स आहेत यार. क्लास. आपण आलोय बीचवर, तुम्ही पाहू शकता किती भारी व्ह्यू आहे आणि किती भारी माहोल आहे. एकदम खूप सुंदर व्ह्यू आहे इथे. कॅन्डलम बीच ना?
हा.
हा, कॅन्डलम बीचवर आता आलोय आम्ही. व्ह्यू तुम्ही पाहू शकता माझ्या पाठी. चला आता आपण दुसरीकडे जाऊया, कॅलंगुट बीचला. हर्ष पाटील वाईब्स घेतोय, तुम्ही पाहू शकता हर्षला सुद्धा.
त्याचा पर्सनल फोटोग्राफर
त्याच्या त्याचा पर्सनल फोटोग्राफर मीत पाटील आहे, तो तिकडे एकदम लांब आहे, तो दिसतोय का तिकडं?
तो तिकडे आहे.
तो बघा तिथे.
मग ते टाईट का घेतलेला तर
टाईट नाही अगं, मी ते तू अं, तुझं माझ्या माझं लग्न झालं ना तेव्हा फिरायला जाताना घेतलेल्या, ते तशाच आहेत तेव्हापासून. मग आता काढल्या मी नाही.
वर्ष झाला त्यांना ना.
चला गाईस, आता आपण गोव्यामधनं निघत आहोत. आता सरळ आपण जाणार गणपतीपुळेला. इथे सगळी आता रेडी झालेत, सगळी खालती आलेत, पण बसचा काय पत्ता नाही. बसवाला कुठे गेले काय माहिती. भाभी आज काय हेअरस्टाईल, कुठली हेअरस्टाईल आहे?
गोवा हेअरस्टाईल.
गोवा हेअरस्टाईल. हा भाभी, काय झालेला, काय विषय होता तो? भाऊ काय बोलले तुम्ही आताशी?
नाही मग तुम्ही काहीतरी बोलले ना, नुसता गोंगाट घातला असा काहीतरी.
मला कशी सवय आहे ना लवकर उठायची.
लवकर उठायची, भाऊ बोलले आणि बारा वाजता उठते.
नाही.
अर्ध्या तासानंतर आपली बस आली आहे. अर्धा इथंच लेट झाले आता. संदेश पाटील फुल पिसरलेला होता, पण त्याला मी शांत केला. हे चला पटापट बॅगे टाका चला. चला काय जेवायचा टाइम झालाय आता. आम्ही स्टॉप घेतला इथे मस्त की बटाट्याची भाजी आणि चपाती. कोणला पाहिजे तेवढा घ्या आणि खा. भाभी चा स्टार्ट बघा. जी पाच सहा चपात्या खाते ती आज अर्धी चप- चपाती खाते, कारण की मटन चिकन काय दिसत नाही टाटामध्ये.
मॅकडी इथं काय गणपती पुलेला पण एक पण मॅकडी नाही आहे.
पीओपी फेक आंबा पार. हा हा. ए, विशाल भाऊचा टाकला बुडाची मारी. आला पाला मारते, पाला मारते. हो संतोष पाटील, बघूया आता कशा प्रकारे आंबा पाडतोय. बाजवा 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 ए.
रिवर्सला रिवर्सला फेरी काय करायचं?
अरे फेक. शाबास शाबास. आंबा कुठं आहे? आंबा कुठं आहे? आंबा कुठं आहे? आंबा हे बघा आंबा.
फोटो घ्या.
फोटो घ्यायलाच लागेल, फोटो घ्यायलाच लागेल. हा, फटाफट चला लवकर यार, पॅकअप करा, पॅकअप करा. आता जस्ट जेवण वगैरे झालंय आपला दुपारचा. आता सरळ आपण जाणार गणपतीपुळेला, तिथेच भेटूया. गाईस आता जस्ट आपण पोचलोय गणपतीपुळेला आणि आता मगाशीच फ्रेश झालोय आणि आता आपण जातोय गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. तर जस्ट आपण पोचलो आहे मंदिराजवळ. इथून बीच सुद्धा दिसते, तुम्ही पाहू शकता. सार्थक शेठ तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ज्यांचे पन्नास फ्लॅट चरणीपाड्यात आहे. सगळी दमल्यान चालत आले पक्के लांबची कमीत कमी दोन ते तीन किलोमीटर चाललेत. आपण आता मंदिराच्या आतमध्ये आहोत. गाईस आता आपण आतमध्ये प्रवेश केलाय आणि आता आतमध्ये जाऊ. आतमधला तुम्हाला व्ह्यू दाखवणारच आहे मी. आता दुर्वा वगैरे घेतलाय आपण, मस्त फुल घेतलाय. आतमध्ये चाललोय आता.
आपण मंदिराच्या आतमध्ये पोहोचणारच आहोत. इथे व्लॉगिंग आणि मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे कदाचित आतमधले टेक्स्ट घेता नाही येणार, पण मी ट्राय करेन जास्तीत जास्त टेक्स्ट घ्यायला. आपल्यासोबत संदेश, मिता, तनिष, यश सगळे आहेत. जश, आपलं दर्शन झालेलं आहे. खूप मस्त दर्शन झाला, जास्त काय लाईन नव्हती, फटाफट दर्शन झाला. पण आतमध्ये फोटोज आणि व्हिडिओज अलाउड नव्हते, त्यामुळे आतमधले काय टेक्स्ट घेता नाही आले आपल्याला. पण तुम्हाला बीच व्ह्यू मी नक्की दाखवेन. तुम्ही मंदिराचा हा परिसर बघू बघू शकता किती सुंदर आहे, बरोबर ना यश? आता संदेश पाटील यांना उंदीर मामाकडे काहीतरी प्रार्थना करताना त्यांच्या कानात नक्कीच काहीतरी सांगतील, त्यांचा आशीर्वाद घेतील. सार्थक सुद्धा आहे लाईनीमध्ये. काहीच आता दर्शन वगैरे झालंय, आता आम्ही निघतो इकडनं. आता सरळ आम्ही घरी निघणार आहोत, कारण की आज आपला लास्टचा दिवस होता. गणपतीपुळे झाला आहे, आता डायरेक्ट आपण जाणार घरी. तर गाईस जस्ट इथं आपण आता पोचलोय, ब्रेक घेतलाय कारण की जेवायचा टाइम झालाय. आता वाजलेत एक, तर आपण इथं आता जेवण बनवणार आहोत आणि जेवणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला इकडचा मी व्ह्यू दाखवतो, कारण की इथं तुम्हाला एक सरप्राईज भेटेल लवकरच. पोरं भुकालेत जास्त करून संदेश पाटील. आणि तुम्हाला खरं सांगू तर हर्ष, तुला माहिती आहे याबद्दल, म्हणजे काय काय विषय आहे झाडांचा वगैरे, कोणाची जागा?
जागा आपले संदेश पाटील तुम्ही बघू शकता, यांची जागा आहे आणि सगळी आयुर्वेदिक झाडं आहेत.
सगळी आयुर्वेदिक आहेत का?
आयुर्वेदिक झाड त्यांच्यासाठी एकदम स्पेशल झाडं आहे ती.
ओके, बरोबर ना?
हा, आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आपले संदेश पाटील.
घाबरा घाबरा.
यांचा त्रास असा निघून गेलेला आहे, कधी थांबतच नाही. त्रास तर निघून गेलेला आहे, पण जे त्यांच्या लिव्स आहेत, झाडाचे जे लिव्स आहेत, ते लिव्स खाऊन खाऊन यांची बॉडी बघा कशी बनलेली आहे.
हा हे बघा बायसेप बघा, बायसेप बघा
तुम्हाला कॅमेरा एकदम तुम्हाला कॅमेरा एकदम क्लिअर दिसत असेल तर क्लिअर झाला कसा, कारण की तो कॅमेरा आपण संदेश जर फोकस केला म्हणून.
कसा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हॉटेल मॅनेजमेंट कोर्सची काही गरज नाही. घरगुती पद्धतीचं जेवण, आगरी मसाला, आगरी किंग मुकेश दादा आणि लालू नाना दोघं आहेत. आणि सगळे महिला मंडळ इथे मदत करतात जेवणासाठी. आमची मम्मी, नानी, सगळी नानीसा सगळी हाय करा.
नुसता बसला काही काम नाही करत.
तुमचा बाबू कुठं आहे? बाबू गोटी दाखव तुझी गोटी.
हाय कर.
आणि गाईस तीन शेतावली माणसं थेट येला वाटला सुरईमधनं आणलेत आम्ही,
एला सुरई पाटला
शेतावर आणले. आणि इथं आता झाडं लावायची ना आपल्याला वरती. ना आमची नानी पायगाव वाली बघा. पाच दिवसामध्ये आमचे दोन काकी सावी जाम भारी जेवण बनवला होता, खूप स्वादिष्ट जेवण बनवला होता. आता मटण बनवतात, रेडी झालाय. आता आम्ही मस्तपैकी जेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता गावठी मटण, गावठी बोकड घेतलाय आम्ही.
गावठी मटण.
गुगू शेठ, काय वाटतंय भाई, तू कुठल्या टीमला सपोर्ट करतोय आयपीएल मध्ये?
आरसीबी ला बाई.
कोणला?
आरसीबी.
काय?
आरसीबी.
आरसीबी? अरे भाई, तू मुंबईचा ना, तू आरसीबी ला सपोर्ट, लाज वाटते का तुला? हा.
भाई, जाऊ दे, ती आयुर्वेदिक टीम आहे, आपल्याला काय विषय नाही बोलायला. कुठली टीम आरसीबी जिंकेल ना? आरसीबी हारेल, यस.
<laughs>
सहा वाजता उठून आम्ही दूध आणायला जावं.
हा.
नाही बरोबर बरोबर.
अरे.
आम्ही सांगतो लवकर.
सहा वाजता उठून आंघोळ करून दूध आणायला जावं. आज कोण येतो ना, त्या पण पावणे आठला दूध भेटला.
अरे, तुम्ही एवढं टाईट, तुम्हाला बोर्ड भेटत नव्हतं. काय बोर्डांच्या तुम्हाला माहित नाही.
त्याची चावी काढ भोसला भेटेल.
आपला ग्रुप बघा कसा मस्तपैकी जेवतोय आता.
तुला बोलले.
मम्मी, कसं झालं जेवण? मस्त. जेव जेव जेव.
बोललो ना, अजून एक पाकिट घे.
बर्थडे आहे पप्पा आणि नानाचा आणि अॅनिव्हर्सरी नाना नानाची आता शूट होणार. चला, सुरुवात करा बाई. To you.
इकडे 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 नको जा, नको. अरे लाव ना यार, स्नॅप घ्यायचा आहे.
कोण पाहुण्याला, कोण पाहुण्याला, कोण पाहुण्याला नको साईडला की का संगी का?
एक अॅनिव्हर्सरी आणि दोन बर्थडे. गर्दी नका लावू, गर्दी नका लावू.
वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
गाईस, केक वगैरे आता कापलेला आहे, सेलिब्रेशन पण झालेलं आहे. आता आम्ही इकडनं निघतोय, सरळ घरीच भेटणार तुम्हाला. चला मग, ब्लॉग मी इथंच एंड करतो.